नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण अख्खा मसूरची एका माझ्या पद्धतीने केली मस्तपैकी भाजी किंवा आमटी बनवतोय. खूप मस्त लागते. आपण बऱ्याच वेळा वेगवेगळ्या पद्धतीनं अख्खा मसुरा बनवतो, पण हा जो धाबा स्टाईल अख्खा मसूर आहे ना, हा बनवायला सोपायला कमी साहित्य लागतं. तर इथं बघा मी एक वाटी इतका हा जो अख्खा मसुरा, जो काळ्या पट्टीचा अख्खा मसूर असतो तर तो घेतलेला आहे. इथं मी हा एक वाटी घेतला आहे. आता काळे मसूर किंवा हे अख्खा मसूर आपण दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर बऱ्याच वेळा किंवा मी आधीच्या सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, कोणत्याही डाळी किंवा कडधान्य जेव्हा घेतो किंवा तांदूळ घेतो तेव्हा त्या दोन पाण्यानं स्वच्छ चोळून धुवून घ्यायच्या, जेणेकरून त्याच्यावरची जी काही औषधं किंवा जी काही केमिकल्स असतील तर ती पूर्णपणे निघून जातील. आता बघा अख्खा मसुरा स्वच्छ दोन वेळा धुवून घेतला, त्यातलं पाणी काढून घेतलं आणि त्यानंतर अख्खा मसुऱ्याच्या वरपर्यंत येईल असं आपण पाणी घातलं आणि साधारणपणे आपण अर्धा तास हा अख्खा मसुरा भिजत ठेवणार आहोत. पण जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तुम्ही दहा ते पंधरा मिनिटंही ठेवू शकता किंवा जर तुमच्याकडे जास्तीचा वेळ असेल तुम्ही साधारणपणे दोन ते तीन तास पण हे भिजत ठेवू शकता. तर इथं आता बघा अर्धा तास झालेला आहे आणि आपण झाकण काढून घेऊयात. आपण जो अख्खा मसुरा चांगला भिजत ठेवला होता तर तो पण बघा थोडासा भिजलेला गेलेला आहे आणि चार ते पाच जर ठेवला असेल ना तर तो अंग चांगला आकाराने डब्बल होतो. आता हा जो अख्खा मसुरा आहे तो आपण शिजवून घेणार आहोत. त्याबरोबर त्यासाठी आपण ज्या अख्खा मसुराच्या वरती पाणी घातलं होतं त्या पाण्यात सकट मी अख्खा मसूर एका कुकरमध्ये घातला आणि त्यानंतर पुन्हा थोडंसं पाणी घातलं. आता अख्खा मसुरा कुकरला शिजवल्यामुळे काय होतं, अगदी तो मस्तपैकी शिजला जातो. आता शिजवताना आपण काही गोष्टी ह्यामध्ये घालतो ज्यामुळं अख्खा मसुरीची चव अगदी दुपटीनं वाढते. तर इथं बघा आता मी कांदा घेतला बारीक चिरून, तर तो घातला आणि सिक्रेट पदार्थ तो म्हणजे अगदी चिमूटभर मी खायचा सोडा घातला आहे. खायचा सोडा घातल्यामुळं काय होतं, याची चव खूप मस्त येते आणि ह्याला ना एकदम एक विशिष्ट प्रकारची चव आल्यामुळं ना हा नेहमीपेक्षा थोडा वेगळा अख्खा मसुरा लागतो. त्यामुळं ह्या पद्धतीनं अख्खा मसुरा करत असताना तर नक्की सोडा वापरा आणि सोडा काही फार जास्तही वापरत नाही, आपण अगदी चिमूटभर वापरतोय. त्यानंतर कुकरचं झाकण ठेवून आता आपण साधारणपणे मीडियम गॅसच्या आचेवरती याला आपण तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तीन शिट्ट्यामध्ये ना अख्खा मसुरा अगदी परफेक्ट असा शिजतो. तर इथं बघा तीन शिट्ट्या झालेल्या होत्या. कुकर थंड झाल्यानंतर मी झाकण काढून घेतलं आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा अख्खा मसुरा शिजला गेला आहे. आपण जो कांदा वापरला होता ना तो पण बघा अगदी छानपैकी शिजला गेलेला आहे आणि अगदी मऊसूत असा अख्खा मसुरा शिजला गेला आहे. आता ह्यातला आपण तीस टक्के अख्खा मसुरा अशा पद्धतीनं पळीनं थोडासा मॅश करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या भाजीला किंवा आपल्या रेसिपीला छान एकसंधपणा येईल. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. तर आता बघा बघा मी त्याच कुकरमध्ये ना मस्तपैकी ही भाजी करणार आहे. तर त्यासाठी इथं बघा मी दोन मोठे चमचे तेल घालते. तेल चांगलं गरम करून झालं की ह्यामध्ये दोन तमालपत्रीची पानं घालूयात आणि त्यानंतर एक मोठा चमचा भरून आपण याच्यामध्ये आलं लसूणची ठेचून घेतलेली पेस्ट वापरतोय. तर ह्या रेस रेसिपीसाठी लागणारं सगळ्यात महत्त्वाचं जे काही सामान आहे तर ते म्हणजे भरपूर प्रमाणात कांदा आणि आलं लसूणची पेस्ट. तर आता ही जी आलं लसूणची पेस्ट आहे ते तेलावरती आपण एक दोन ते तीन मिनटं चांगली सोनेरी होईपर्यंत परतवून घेणार आहोत.
तर लसूण बघा चांगला परतला गेला आहे. तर ह्यामध्ये आता पुन्हा बघा मी थोडा कांदा घालते. आता कांदा कसा किंवा किती प्रमाण आहे हेही मी तुम्हाला सांगते. जो काही आपण कांदा घेतला होता तो आतला आपण साधारणपणे मी दोन मोठ्या साईजचे कांदे घेतले होते बारीक चिरून. त्यातला निम्मा कांदा किंवा अर्धा जो कांदा आहे तर तो आपण शिजताना वापरला आणि अर्धा कांदा जो आहे तो पण अशा पद्धतीने तेलामध्ये चांगला परतून वापरतोय. तर अशा दोन्ही पद्धतीने केल्यामुळे काय होतं, त्याला छान चव आणि टेस्ट येते. कांदा जेव्हा शिजताना घालतो ना तेव्हा त्याची गोडसर चव लागते, त्यामुळे कांदा शिजताना घातला मी आणि थोडा कांदा परतून घालते. आता साधारणपणे दोन ते तीन मिनिटांना बघा कांदा चांगला परतवून घ्यायचा. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत मी परतवून घेते. आता बघू शकताय कांदा चांगला गुलाबी झाला आहे. तर ह्यामध्ये बघा मी एक मीडियम साईजचा लाल पिकलेला बारीक चिरून घेतलेला टोमॅटो वापरला आणि हा पण आता आपण कांद्यासोबत चांगला परतवून घेऊया. रेसिपीसाठी लागणारं साहित्य अगदी घरचंच आहे, कोणतेही वेगळे फॅन्सी मसाले आपण वापरत नाही आहे. फक्त करण्याची पद्धत जी आहे ती वेगळी आहे आणि त्यामुळे ती चव खूप छान लागते. आता टोमॅटो लवकर मऊ पडावा ना म्हणून यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ घालते. मिठामुळं काय होतं, छान पाणी सुटतं आणि त्यामुळे टोमॅटोचा आंबटपणा थोडा देखील कमी होतो आणि त्याबरोबर कच्चापणाही निघून जातो. आता हे सगळं बघा मी चांगलंसं मी मिक्स करून घेते आणि त्यानंतर गॅस थोडासा मीडियम करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आता आपण हा टोमॅटो मऊ करून घ्यायचा. साधारणपणे दोन ते तीन मिनिटांनंतर बघा मी झाकण काढून घेतलं आणि तुम्ही बघू शकताय टोमॅटो बघा थोडा मऊ पण झालेला आहे. आणि टोमॅटो मऊ झाला आणि चांगला परतला गेला असेल ना त्यातला जो काही कच्चेपणा किंवा आंबटपणा असतो तो पण निघून जातो. आता गॅस मध्यम करून मसाले घालूयात. तर ह्याच्यामध्ये बघा मी पाव चमचा इतकी हळदपूड घातली, हळदीमुळे छान रंग येतो. आणि त्यानंतर आता आपण एक ते दीड चमचा आपण काश्मीरी लाल तिखट किंवा तुमच्या आवडीप्रमाणे याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. कांदा लसूण वापरण्याच्या ऐवजी ना कांदा हे काश्मीरी लाल तिखट वापरल्यामुळे रंग खूप छान येतो. आता हळद आणि काश्मीरी लाल तिखट आपण ना हे कांदा टोमॅटोसोबत चांगलं दोन मिनिटं परतवून घेणार आहोत. आता बघा हे सगळं दोन मिनिटं परतून घेतलं. फक्त मसाले खाली चिकटू नयेत म्हणून आपण यामध्ये दोन मोठे चमचे पाणी घालतोय. पाणी घातल्यामुळे काय होतं तर मसाले चांगले फुलून येतात. तुम्ही बघितलं असेल बऱ्याच वेळा धाब्यावरती वगैरे अशा पद्धतीनं पाणी घालतात आणि त्यामुळे मसाले चांगले फुलतात, त्याचा जो काही सुगंध ना तो आणखीन जास्त येतो. आणि त्यामध्ये आपण हे शिजवून घेतलेले जे काही अख्खा मसूर आहे ते घातले आणि त्याबरोबर त्या भांड्यामध्ये थोडं पाणी घातलं, साधारणपणे अर्धी वाटी, आणि ते पण ह्याच्यामध्ये घातलं. आता हे सगळं चांगलं मिसळून घेऊयात. आता गॅस पण बघा मी थोडा मोठा केला आणि मोठ्या गॅसवरती त्याला छान अशी दणकून उकळी काढून घ्यायची. तुम्हाला जर थोडासा दाटसर हवा असेल ना तुम्ही थोडंसं पाणी कमी घालू शकता किंवा अजून थोडासा पातळ हवा आहे तर तुम्ही पुन्हा थोडंसं गरम पाणी पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर अगदी मस्त सुगंध येतो आणि सोड्यामुळे ना ह्याची फार काही वेगळं होत नाही, फक्त चव ना थोडीशी बदलते. त्यामुळे जी रेसिपी अप्रतिम लागते. धाब्यावरती ना मी बऱ्याच वेळा ह्या पद्धतीचा अख्खा मसुरा खाल्ला होता आणि तो मला प्रचंड आवडला होता आणि म्हणून मी एकदा त्यांना ही रेसिपी विचारली. त्यांना खूप रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी मला ही रेसिपी शेअर केली होती. मी बऱ्याचदा घरी करते आणि म्हणलं की एकदा तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करावी, कारण ह्यामध्ये कोणतेही वेगळे मसाले किंवा वाटणं नाही आहेत, मात्र चव मात्र भन्नाट आहे. आणि हा जो अख्खा मसूर आहे ना हा जिरा राईस, भात किंवा भाकरी, रोटी, चपाती कशासोबत ना अगदी अप्रतिम लागतो. मला स्वतःला ना कडधान्यामधला जर काय आवडत असेल तर तो अख्खा मसुरा खूप आवडतो. तर मी बऱ्याच वेळा वेगवेगळ्या पद्धतीनं करते, पण पाहुणे वगैरे आले तर काहीतरी स्पेशल करायचं असेल ना तर अशा पद्धतीनं पण अख्खा मसुरा करते. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही ही रेसिपी करून पाहिली आणि तुम्हाला पण जर आवडली तर छान कमेंट्स करायला विसरू नका. मी तुमच्या प्रत्येकाच्या कमेंटची वाट पाहत असते. चला तर मग भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची देखील काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.